शेअर. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कोण कोण लाईव्हवर आहे? काही दिसेना, कोणी येईना बी. गिरमकर दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. मधुसूदन नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? झालं का चहा पाणी नाश्ता?
कुठून बोलताय? वडगावमधनं दादा. तुम्ही कुठनं आहात? गिरमकर दादा, तुम्ही कुठून आहात? गिरमकर दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. गिरमकर. अहमदनगर श्रीगोंदा. होय, श्रीगोंद्याचे का तुम्ही? मस्त. दादा, माझं जलालपूर माहेर आहे, अहमदनगरमधलं जलालपूर. निलिमा ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. ताई, कशी आहेस? मी मस्त आहे, तू कशी आहेस? निलिमा ताई, तू पैंजण वापरतेस का? हो ताई, वापरते, पण आज मी घातलेलं नाहीये. ताई, मी पैंजण डिझायनर आहे. हो का? निलिमा ताई, व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब कर, लाईक कर व्हिडिओला. निरंजन दादा नाशिकवरून जय भीम ताई. ओळखले का आपण सांगा. हो निरंजन दादा, ओळखले ना. निलिमा ताई, अगं मी कामावर आहे, माझं पैंजण घरी आहे. निलिमाताई, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर. प्रवीण दादा नमस्कार. माने दादा नमस्कार. हाय भाभी नमस्कार.
बालाजी गादीची. नमस्कार बालाजी दादा. पण लाईव्ह मी कादंबरी. हो का? नमस्कार कादंबरी ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कादंबरी ताई, बालाजी दादा तुम्हीही करा. सत्यम दादा तुम्हीही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. प्रवीण दादा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. फोन कादंबरी ताई लाईक केलं ताई. हो का? कादंबरी ताई कुठनं तुम्ही? सिल्का तू माझं कमेंट का बरं नाही वाचलं? ह्याच्यात केलतं का? व्हिडिओला केलतं का कमेंट्स एका ताई? सेक चुकून राहिलं असेल. तुझंही स्वागत आहे. निरंजन दादा आज ड्युटीवर नाही की ताई? आहे दादा. जेव जेवणाचा वेळ घेतला आहे. दुपारचं जेवण नाही करी, सकाळचंच असतं आपलं जेवण. चंदू दादा कुठून बोलतात? वडगावमधनं चंदू दादा नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चंदू दादा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. कादंबरी ताई ठाणेवरून. हो का ताई? छान. श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, तुमचंही लाईव्हमध्ये स्वागत आहे. बालाजी दादा खूप मजा आली येईल. बालाजी दादा तुमचं झालं का दिवाळीचं शॉपिंग वगैरे? शिवाजी दादा good morning madam. Good morning Shivaji दादा. मॅडम नाही, मी तुमची ताई शिवाजी दादा.
शिवाजी दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. बालाजी दादा, नाही झाले आहे शॉपिंग. दादा, आमची झाली आहे शॉपिंग. तू वहिनीला घेऊन जा. आमची दिवाळी शॉपिंग झालेली आहे. दिगंबर दादा हाय, नमस्कार दिगंबर दादा, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे दिगंबर दादा. दिगंबर दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. कुठून आहात दिगंबर दादा तुम्ही? सुमित दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे सुमित दादा. दिगंबर दादा मुंबईचे हो का? सुमित दादा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. दिगंबर दादा, मी वडगावची. छान. झाली का शॉपिंग दिवाळीची दिगंबर दादा तुमची? शिवाजी दादा, मॅडम आप कहाँ से हो? शिवाजी दादा, मी वडगावची आहे. राहुल सोनवणे, नमस्कार राहुल दादा, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून बोलत आहात मॅडम तुम्ही? तुम्ही कुठून आहात राहुल दादा? मी वडगावमधनं. दिगंबर दादा, गाव कोणतं गाव? वडगाव दादा. राहुल दादा, कुठनं तुम्ही? सोलापूरवरून बोलतोय हो का? राहुल दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. कल्पेश दादा नमस्कार. कोणतं? वडगाव बुद्रुक, पुण्यातलं दादा. सुमिता अमेरिकेची आहे हो का? मस्त. आपलं लाईव्ह अमेरिकेतले सुमित दादाही बघतात. भारी वाटलं दादा.
दिगंबर दादा कुठं आहे हे? पुण्यात आहे दिगंबर दादा, वडगाव. अशोक दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशोक दादा. पवार लक्ष्मण, माझी मोठी बहिणी साहेब नमस्कार. मी पवार लक्ष्मण, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझे गाव वाद वराडी येथून मी शेतकरी आहेत. बोलतायत सांगा व भाभी. नमस्कार लक्ष्मणदा, मी वडगावचे आहे, वडगाव बुद्रुक, जिल्हा हवेली, तालुका पुणे. लक्ष्मण दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. अशोक दादा नमस्कार. दत्ता पवार नमस्कार. दत्ता दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. भाऊसाहेब दादा नमस्कार, तुमचंही लाईव्ह स्वागत आहे. मनोज दादा नमस्कार. मनोज दादा हवेलीला कधी बोलवता? हवेली नाही दादा, वडगाव. फन लाईफ मला पण सपोर्ट करा सांगा. हो मित्रांनो, फन लाईफ कादंबरी ताईंलाही सपोर्ट करा. एकमेका सगळे सपोर्ट करून पुढे जाऊया मित्रांनो. लक्ष्मण सर्व काही ठीक आहे. लाईक केलं वहिनी साहेब, सबस्क्राईब पण करा लक्ष्मण दादा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कादंबरी ताई म्हणतात मी पण त्यांना सपोर्ट करीन. जे कादंबरी मित्रांनो सगळ्यांना सपोर्ट करीत चला, एकामेकांनी सहकार्य करून आपण पुढे जाऊया. अमर दादा ताई कुठून तुम्ही? अमर दादा मी वडगावची, तुम्ही कुठून? नवीन असाल तर अमरदादा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. सुनील दादा नमस्कार, कशा आहात? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात?
राधिका, राधिका.
हां, बोला.
मी कारण
बर, ठीक आहे. अमरदादा नमस्कार. कोणतं वडगाव? वडगाव बुद्रुक अमरदादा. अमरदादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुनील दादा, like done, thank you Sunil दादा. अमरदादा जी, कोणता? वडगाव बुद्रुक, पुण्यातलं दादा. नवीन चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा.
काय काय?
अमर दादा नमस्कार. हो का, सिंहगड जवळच का? हो अमर दादा. सिंहगड जवळच. राहुल सोनवणे, काय काम करता तुम्ही? मी सिस्टर आहे दादा. अमर दादा, खाल्ला कोसला धरण आहे तिकडे. खडकवासला धरण. पवन कुमार जी नमस्कार जी. पवन जी नए हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए.
अमर दादा नमस्कार. सिंहाला सिंहगडला गेलो होतो मी बघून वरून भोगावरनं. हो का अमर दादा? तो पलीकडच्या रोडने, आम्ही इकडे सिंहगड रोडला अलीकड राहतो. अमर दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पवन दादा नमस्कार, और बताओ क्या हाल? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो पवन दादा? दीपावली की शॉपिंग हुई कि नहीं? भाभी जी लेकर शॉपिंग पे जाओ. अमर दादा केलं ताई, thank you अमर दादा. अमरीश सिंह दादा राधे राधे. मैडम जी राधे रा कहाँ से बताइए? राधे राधे दादा, हम वडगांव से है, आप कहाँ से हो? राधे राधे. अमरीश सिंह दादा, चॅनल को सबस्क्राईब करो, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. भूषण दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम भूषण दादा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अमर सिंग दादा, आप कहाँ से हो? भूषण दादा, तुम्ही कुठून आहात?